माणुसकीचा डॉक्टर म्हणजेच डॉक्टर शेखर जांभळे, संतोष देशमुख. समाजापती आपले कर्तव्य निभावत असताना सर्वांना माणुसकीच्या भावनेतून सहज सेवा फाउंडेशन व लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या माध्यमातून मदत करण्यात सदैव तत्पर असणारे डॉक्टर शेखर जांभळे हे खोपोली शहरासाठी अभिमानास्पद व्यक्तिमत्व आहे. राजकीय पक्षात प्रखरपणे आपली राजकीय भूमिका बजावत असताना समाजकार्यासाठी सर्वांच्या सोबत असणारे डॉक्टर शेखर जांभळे हे सर्व पक्षीय नेत्यांचे लाडके आहेत. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खोपोली शहर शिवसेनेचे उभाठा प्रमुख संतोष देशमुख यांनी भरभरून केलेले कौतुक म्हणजे डॉक्टर शेखर जांभळे यांनी केलेल्या निस्वार्थी कामाची पोचपावती आहे. आपण आमचे मित्र आहात याचा अभिमान आहे.
सहज सेवा फाउंडेशन ही गोरगरिबांसाठी असणारी संस्था, ज्यांचे ऑपरेशन होतात, जे घरी बसून असतात, अशांना ॲम्ब्युलन्सची सेवा देणे, कोणाला पायाचं ऑपरेशन झालं तर त्यांना काठीची व्यवस्था करणे किंवा इमर्जन्सीला रातोरात जांभळे, शेखरजी जांभळे यांना एक रात्रीचा फोन केला तर तो विदाऊट कॉस्ट, जर पेशंट तसा खरोखर गरीब असेल तर त्यांना पहिले हॉस्पिटलाइज करण्याचं काम पहिले शेखर जांभळेजी सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने करत असतात. तर त्यामुळे आज माझ्या बाबतीत पण मी माझा एक प्रसंग सांगेन. माझे लिगामेंटचं ऑपरेशन झाल्यानंतर मला न सांगता त्यांनी डायरेक्ट मला म्हणे, तुम्ही काटेबिटीची काही व्यवस्था करू नका, मी तुम्हाला स्वतः काटे आणून देईन. त्यांनी स्वतः मला हॉस्पिटलमध्ये येऊन काठी घेऊन आले आणि आज ती मी त्यांना परत दिली. त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभारी आहे. अशीच त्यांच्याकडून सेवा घडो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.